News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गणपती विसर्जन विहिरीत माजी नगरसेवक तायगा शिंदे करणार आत्मदहन. सावेडी उपनगराला जोडणारा तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौक कुष्ठधाम रस्ता हा महत्त्वाचा असून या रस्त्यावरील स्ट्रीट लाईट पोलवर तिरंगा लाईट बसवण्यात आली होती. मात्र काही दिवसातच ती बंद पडली आहे. महानगरपालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सध्या सणासुदीचे दिवस असून दीड महिन्यांवर दिवाळी आली आहे. तिरंगा नाईटच्या माध्यमातून शहराला सुशोभीकरणाचे रूप प्राप्त होत असते, तरी देखील महापालिका काम करायला तयार नाही. येत्या दोन दिवसात तिरंगा लाईट सुरू न झाल्यास पाईपलाईन रोडवरील यशोदा नगर गणपती विसर्जन विहिरीत विसर्जनाच्या दिवशीच आत्मदहन करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक तायगा शिंदे यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.